नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi G K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच दहा सप्टेंबर या दिवशी झालेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरतीचा जो काही पेपर झालेला आहे, तर त्या पेपरामध्ये जेवढे काही प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते तर ते सर्व प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जागतिक पातळीवर माहितीचा अधिकार अधिनियम बनवणारा खालीलपैकी पहिला देश कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक चार, स्वीडन. तर पहा, जागतिक पातळीवर माहितीचा अधिकार अधिनियम बनवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर ते स्वीडन हा देश आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिक अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये राज्य निवडणूक आयोगाची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये केलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, कलम चौदा. तर पहा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये राज्य निवडणूक आयोगाची तरतूद कोणता आहे? राज्य निवडणूक आयोगाची तरतूद ही पहा कलम चौदा या कलमामध्ये केलेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, एकावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केली होती? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, कॅनडा. तर एकावन्नवी वार्षिक जी सेवन शिखर ही परिषद पहा कॅनडा या देशामध्ये आयोजित केलेली होती. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमधील कलम दोनशे एकोणपन्नासमध्ये कशाची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सार्वजनिक रस्त्यावर दिवाबत्तीची व्यवस्था करणे. तर पहा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमधील दोनशे एकोणपन्नास कोणतं कलम आहे? तर ते दोनशे एकोणपन्नास या कलमामध्ये पहा सार्वजनिक रस्त्यावर दिवाबत्तीची व्यवस्था करणे ही तरतूद केलेली आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या दिवशी भारतात माहितीचा अधिकार अधिनियम प्रत्यक्षात लागू झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन, बावीस ऑक्टोबर दोन हजार पाच. तर पहा, बावीस ऑक्टोबर दोन हजार पाच या दिवशी भारतामध्ये माहितीचा अधिकार अधिनियम हा प्रत्यक्षात लागू झालेला आहे. प्रश्न क्रमांक सहा, महानगरपालिकेच्या सर्व योजनांची अंमलबजावणी पुढीलपैकी कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, आयुक्त. तर महानगरपालिकेच्या सर्व योजनांची अंमलबजावणी ही पहा आयुक्त करतो.
प्रश्न क्रमांक सात, भारताचा पहिला ए आय आधारित डेटा पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये उभारला जाईल? तर ऑप्शन क्रमांक दोन छत्तीसगड. तर पहा, भारताचा पहिला ए आय आधारित डेटा पार्क हे छत्तीसगड या राज्यामध्ये उभारला जाईल. प्रश्न क्रमांक आठ, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार मागण्यात आलेली माहिती केंद्रीय किंवा राज्य जनमाहिती अधिकाऱ्यांनी सामान्य परिस्थितीमध्ये किती दिवसाच्या आत माहिती पुरवली पाहिजे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, तीस दिवस. तर पहा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार मागण्यात आलेली माहिती केंद्रीय किंवा राज्य जनमाहिती अधिकाऱ्यांनी पहा सामान्य परिस्थितीमध्ये तीस दिवसाच्या आत माहिती पुरवली पाहिजे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान Grand Collar of the Southern Cross हा दिलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन ब्राझील. तर पहा, ब्राझील या देशाने आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पहा ब्राझील देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? तर ते Grand Collar of the Southern Cross हा पुरस्कार दिलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, सरकारी कर्मचाऱ्यासाठी सबॅटिकल लीव्ह योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन सिक्कीम. तर पहा, सरकारी कर्मचाऱ्यासाठी सबॅटिकल लीव्ह योजना लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते सिक्कीम हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार केंद्रीय माहिती आयुक्ताची नियुक्ती डॅश हे करतात. तर ऑप्शन क्रमांक एक पहा राष्ट्रपती. तर माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार केंद्रीय माहिती आयुक्ताची नेमणूक नियुक्ती किंवा नेमणूक हे पहा राष्ट्रपती करतात. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासनुसार पालिका सदस्य इत्यादी लोकसेवा असल्याचे मानणे याची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन कलम चारशे ब्याऐंशी. तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासनुसार पहा पालिका सदस्य इत्यादी लोकसेवा असल्याचे मानणे कोणतं आहे? तर पालिका सदस्य इत्यादी लोकसेवा असल्याचे मानणे याची तरतूद ही पहा कलम चारशे ब्याऐंशी या कलमामध्ये केलेली आहे.
प्रश्न क्रमांक तेरा, कलम पंधरानुसार राज्यसेवा हक्क आयोगातील सदस्याला पदावरून काढण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार राज्यपाल. तर पहा, कलम पंधरानुसार राज्य सेवा हक्क आयोगातील सदस्याला पदावरून काढण्याचा अधिकार हा राज्यपालांना असतो. प्रश्न क्रमांक चौदा, सांगरी बीन खालीलपैकी कोणत्या राज्याची आहे ज्याला अलीकडेच जी I tag मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा राजस्थान. तर सांगरी बीन हे पहा राजस्थान या राज्याचे आहे, तर त्याला पहा अलीकडेच जी I tag हा मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये एकूण किती प्रकरणे आणि कलमे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन पहा एकतीस प्रकरणे आणि चारशे त्र्याण्णव कलमे. तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये पहा एकूण प्रकरणे किती आहेत तर ते एकतीस प्रकरणे आहेत आणि कलमे किती आहेत तर ते चारशे त्र्याण्णव इतकी कलमे आहेत. प्रश्न क्रमांक सोळा, कोणते राज्य हे पहिले भारतीय राज्य बनले आहे जेथे सर्व नागरी स्थानिक संस्थांना एका पोर्टलवर जोडले गेले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेश. तर पहा मध्य प्रदेश हे राज्य पहिले भारतीय राज्य बनलेले आहे जेथे सर्व शहरी स्थानिक संस्थांना एका पोर्टलवर जोडले गेलेले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारताने इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले होते? तर ऑप्शन क्रमांक एक सिंधू. तर पहा भारताने इराणमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी सिंधू हे ऑपरेशन सुरू केले होते. प्रश्न क्रमांक अठरा, कोणते राज्य विधानसभेचे पहिले असे झाले की जी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा दिल्ली. तर दिल्ली हे राज्य पहा विधानसभेचे पहिले असे झाले की जी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालते. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोण डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सन अठराशे चौऱ्याऐंशीचे स संपादक होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा जी जी आगरकर. तर पहा जी जी आगरकर हे डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे सन अठराशे चौऱ्याऐंशीचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक वीस, सिम्बॅक्स दोन हजार पंचवीस ही नौदल सराव कोणत्या देशासोबत झाला? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सिंगापूर. तर सिम्बॅक्स दोन दोन हजार पंचवीस ही नौदल सराव पहा भारत आणि सिंगापूर या दोन देशासोबत झालेला आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, जाग प्रश्न क्रमांक एकवीस, भारत जागतिक मत्स्य उत्पादनात कोणत्या क्रमांकावर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, दुसऱ्या. तर भारत जागतिक मत्स्य उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक बावीस, राज्य मुख्य सेवा हक्क आयुक्त व आयुक्ताची नियुक्ती करण्यासाठी समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मुख्यमंत्री. तर राज्य मुख्य सेवा हक्क आयुक्त व आयुक्ताची नियुक्ती करण्यासाठी समितीचे अध्यक्ष हे पहा मुख्यमंत्री असतात. प्रश्न क्रमांक तेवीस, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, तिसरा. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा पहा देशामध्ये तिसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक चोवीस, जिम कार्बेट नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन उत्तराखंड. तर जिम कार्बेट नॅशनल पार्क हे पहा उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, लॉर्ड डफरीन. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही पहा लॉर्ड डफरीन या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळामध्ये झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Tata iron and steel company Jamshedpur कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सुवर्णरेखा. तर Tata iron and steel company ही पहा सुवर्णरेखा या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, राष्ट्रीय युवा दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक एक बारा जानेवारी. तर राष्ट्रीय युवा दिन म्हणून बारा जानेवारी हा दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतीय संविधानात कोणत्या घटना दुरुस्तीने नवी अनुसूची जोडली? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, पहिल्या. तर भारतीय संविधानामध्ये पहा पहिल्या घटना दुरुस्तीने नवी अनुसूची जोडलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ओपेक ही संघटना खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक एक तेल व्यापार. तर ओपेक ही जी संघटना आहे तर ती तेलाचा व्यापार यांच्याशी संबंधित असलेली संघटना आहे.